आज अगदी पाच मिनिटात तयार होणारी पालक चटणी आपण करणार आहोत. बनवायला सोपी आहे. घरात कधी वरण भात बनवला किंवा कधी खिचडी बनवली तर सोबतीला आपल्याला काही ना काही लागतंच. चटणी, कोशिंबीर, पापड, आचार काहीतरी लागतंच. तर अशा वेळेला ही पालकाची चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, चवीला अगदी मस्त आहे. तर इथे मी घेतलं एक मिक्सरचं छोटं भांडं, त्यात घालायचे दोन मीडियम साईजचे कांदे. कांदे कापून घ्यायचे, नंतर त्यात घालायचं लाल तिखट. तर चटणीला जितकं तिखट लागतं तितकं घ्यायचं. नंतर त्यात मीठ घालायचं. पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवलं आहे मी एक पॅन, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा आपण घालायचं उडदाची डाळ. आता ह्या दोन्ही डाळी हलक्याशा आपण तेलात भाजून घ्यायच्या. नंतर एक चमचा राई घालायची आणि थोडंसं जिरं घालायचं. हे सुद्धा काही सेकंद आपण परतून घेऊया. नंतर त्यात थोडंसं हिंग घालायचं आणि दोन सुक्या लाल मिरच्या, हे व्यवस्थित परतून घेऊया आपण. नंतर त्यात आपण घालायचं कांदा आणि लाल तिखट जे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं ते घालायचं आणि लगेच फिरवून घ्यायचं. आपण ज्या डाळी घातल्या त्याला मस्त कलर येऊ द्यायचा, थोडासा डार्क कलर फिरून घ्यायचं. मिक्सरच्या पॉटमध्ये बऱ्याचदा मसाला शिल्लक राहतो, तो सुद्धा काढून आपण पॅनमध्ये घालायचा, फिरून घ्यायचं. नंतर यात थोडं पाणी घालायचं आणि पाणी घालून साधारण एक ते दीड मिनिट आपण हे शिजवून घेऊया. थोडं अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. तर मिनिट दोन मिनिट हे आपण परतून घ्यायचं अगदी तेल सुटेपर्यंत. नंतर त्यात घालायचं लसूण. तर दोन तीन लसणाच्या पाकळ्या घातल्यात मी बारीक करून. हळद घालायची, अर्धा छोटा चमचा धणे पावडर, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर घालायचं आणि परत हे मिक्स करून घ्यायचं. परत काही सेकंद आपण हे परतून घ्यायचं, म्हणजे जे धणे धणे पावडर, जिरं पावडर घातलं ते सुद्धा कच्चं राहायला नको. तर अर्धा एक मिनिट आपण परत हे परतून घेऊया. तर इथे मी घेतली आहे पालक, तर पूर्ण एक जुडी पालक घेतली आहे. पालक निवडून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ती बारीक कापून घ्यायची. तर पालकाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर ही पालक घालायची, गॅस थोडा वाढवून घ्यायचा आपण आणि ही पालक व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅस वाढवून ठेवायचा. झाकण न ठेवता एक पाच मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं. पालक खूप शिजवायची नाही, त्याचा जो हिरवा रंग आहे तो असा राहायला हवा. तर एक पाच एक मिनिट आपण ही चटणी शिजवून घेऊया. तर पाच मिनिट मी पालक मस्त शिजवून घेतलेली आहे. गॅस आता बंद करायचा.
आणि अगदी पाच मिनिटात होणारी पालक चटणी आपली तयार आहे. झटपट होते, फारसा वेळ लागत नाही. वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत खूप छान लागते ही. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा किंवा मग चपातीसोबत किंवा तुम्ही भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. भाकरीसोबतसुद्धा खूप मस्त लागतं. पालक कापायचा एवढाच एक काम आहे, नाहीतर अगदी पाच मिनिटात होणारी ही चटणी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.